Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांनी तुम्हाला मला घटना दिली. या प्रत्येक वेळेस एखाद्या गोष्टीचा आरोप करतात, स्वतःच इन्व्हेस्टिगेशन केल्यासारखं न्यायाधीश बनतात आणि स्वतःच त्याची उत्तरं देतात. त्यांचा ना शासनावरती विश्वास आहे, ना प्रशासनावरती विश्वास ठेवतात, ना माननीय न्यायालयावरती विश्वास ठेवतात. अंजली दमानिया यांनी आतापर्यंत जेवढी राजकीय विधानं आणि आरोप केले, एकाही राजकीय आरोपाचा आजतागायत त्यांनी पाठपुरावाही केला नाही आणि त्यांनी जेवढे जेवढे आरोप आजपर्यंत केले ते एकही सिद्ध झाला नाही. दुसरी गोष्ट, प्रेस बोलवणं, ऐकीव माहितीवरती बेछूट आरोप करायचे आणि एखाद्या व्यक्तीचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायचं, हे अंजली दमानिया यांचं रुटीन प्रॅक्टिसमधलं काम. कोणाच्या तरी सांगण्यावरून कोणावर तरी आरोप करणं, त्याच्यामुळे मला दाट शंका आहे ती हे कॉन्ट्रॅक्टचं काम चालू आहे. यामध्ये अंजली दमानियांकडे जे काही पुरावे आहेत ते पुरावे त्यांनी घ्यावेत. याच्यासाठी SIT आहे, SIT कडे जावं, ते पुरावे SIT कडे द्यावेत आणि त्याचा पाठपुरावा करावा.